मला तो माणूस धरून ठेवलाय आणि आहे ना मला म्हणजे ते एकदम भीती, हार्टबीट फुल वाढल्या माझ्या आणि एकदम डेंजर अनुभव होता तो. अगं बस ना आता, किती वेळ नाराज राहणार आहे? पाय बरं देशील मीठ टाकून बिर्याणी जास्ती. ती आहे ना माझ्या जवळ आली आणि माझ्या अंगावर बसले. असं मला म्हणजे इतकं डेंजर अनुभव. बोलणे सुरू झालेले आहे मला. अशी कोपऱ्यात ती एकटी का उभी आहे माहिती आहे का तुम्हाला? तिचं मी काम ऐकत नाही म्हणून ती आता मला ओरडते की माझा चष्मा हरवला आणि ती बोलते की डोळ्यांना प्रोटेक्शन पाहिजे. तसेच फिरतायत दिवस रात्र, चष्मा नाही घालत आहे म्हणून ती ओरडते.
बात तो सही है। <laughs>
पण त्या ओरडण्यामागे कारण वेगळं आहे खरं.
काय कारण?
तू नाराज का बरं आहे खरं सांग.
काय कारण आहे बोला.
खरं सांग, नाराज का बरं आहे तू? खरं सांग. दाखव सगळ्या जनतेला तुझं तोंड दाखव, सगळ्या जनतेला तुझं तोंड दाखव, कळू दे सगळ्यांना काय चाललंय या एवढ्याशा डोक्यात, एवढ्याशा डोक्यात. तिचं असं म्हणणं आहे, ते काहीतरी तिने बातम्यांवरती न्यूज बघितली की अं, सोन्याचा भाव कमी झालाय आणि मग तिथे माग लागली की माझं गंठन बदलायचंय मला.
गंठन म्हणजे त्याची त्याचे जे हे आहे ना, सोन्याचे भाव कमी होत आहेत मी असं ऐकलं, तर माझं म्हणणं आहे की हे गंठन विकून टाका आणि मला दुसरं नवीन घेऊन द्या कमी झाल्यावर. आता जास्त भाव आहे तर
म्हणजे हेच करत राहायचं आपण, प्रेमाने गंठन घ्यायचं आणि ही- हिच्या मनात येईल तेव्हा ही म्हणाल विकून टाका आणि दुसरा घ्या आणि हे करा. आणि त्या दुसऱ्यात पण ती खूप साऱ्या गोष्टी काढेल की
आता सध्या वाट्यांची डिझाईन चालू आहे, म्हणजे मोठ्या मोठ्या वाट्या आणि गंठन असं ते, तर मला इच्छा तशी बनवायची.
तुम्हाला काय वाटतं, ते गंठन मोडलं पाहिजे की? मी तिला काय बोलतोय, ती अफवा पण असू शकते, गोल्ड रेट कमी होतोय आणि त्या पॅनिकमध्ये ना खरंच लोक खूप सारं गोल्ड विकतायत आणि त्याच्यामुळे थोडासा तीन एक हजारांनी भाव उतरला सुद्धा आहे गोल्डचा. पण मग मी असं म्हणतोय की हे असू दे, जर खरंच पन्नास पंचावन्न रेट होणार असेल गोल्डचा की नवीन घेऊ, थोडंसं सेव्हिंग पण होईल तोपर्यंत. ती म्हणते नाही, मला ती नवीन डिझाईनच बनवायची. हे बघा अशी उदास.
मी थोडे बोलते नवीन घेऊन द्या, जे आहे ते विकून मी बोलते ना, मला ते नवीन चेंज करायचे,
अगं पण सोनं विकवाय विकायचं नसतं असं मला वाटतं.
मला डिझाईन चेंज करायची, डिझाईन
मला मला असं वाटतं हळूहळू हळूहळू सोनं वाढवत जाऊ असं तुझ्या हाईट एवढं.
मला एकच डिझाईन ना आवडत नाही वेअर करायला, म्हणून
आपल्या पोराच्या लग्नात जर कोणी म्हटलं की नाही बायकोच्या वजनाचं सोनं तराजूत टाका, मग
एवढं नाहीये. एक तर एक वर्ष लागले हप्ते भरायला सोन्याचे.
मग हे गुणी पोरग याच्यासाठी, ए गुणी पोरग <laughs> तो चाललाय इकडं मशीन मध्ये बोट घालायचे काम. इथं बंद आहे हा सप्लाय, नाही तर तुम्ही म्हणतील इथं बाळ बोट घालेल.
मी का
हे सप्लायच काढून टाकलाय डायरेक्ट. संध्याकाळचं पोट पाण्याचा विचार करावा लागतो. पहिले आता जातो मी, मस्त भाजीपाला घेऊन येतो थोडाफार आणि बिर्याणी बनवणार आहे आज Priya, तर मी चिकन पण घेऊन येतो.
जाऊ का? अगं बस ना आता, किती वेळ नाराज राहणार आहे. पाय बरं देशील मीठ टाकून बिर्याणी जास्ती.
कमी आणलं तर बनवणार, मीठ मिठाचा विषय नाही राहणार, भाजी कमी राहणार. रील बघितली नाही ती?
हा, रील टाकावं लागेल ते मला.
तो बघ कसं बघतोय. आ!
को को कोकून दाखवतो तू, कोकून दाखव. बापरे, खूप टच करतोय Priya.
मला नाही तो ठसका.
बापरे, मग माझ्या पोरगान मी काय नाटक करतोय काय?
थोडस काय झालं का तुम्हाला ओव्हर असतं, ओव्हर असतं, ओव्हर.
काय होतं? बापरे, म्हणजे ठसका आला की लगेच ओव्हर.
म्हणजे मी इथे जेवण इथे उभं राहून बनवते, मला ठसका लागत नाही, तुम्हाला ठसका लागतोय.
तुला एसी लावून देऊ का किचन मध्ये?
आणि तुम्ही त्या घरामध्ये तरी पण
किचन मध्ये एसी लावून देऊ का? सोनं कमी झालंय.
ते पण बुट्ट तोंड घेऊन हे करतात. तेव्हा कसं
<laughs> आम्हाला ना फ्री, आम्हाला एसी पण घ्यायचा आहे आता. एसी एसी घ्यायची, सगळं हप्त्यावर, लय हप्त्यावर आणून ठेवायचे आता.
सगळं हप्त्यावर चालू आहे काय? घराचा, गाडीचा, एसीचा, फ्रीजचा, वॉशिंग मशीनचा, हप्त्यावर हप्ते, हप्त्यावर हप्ते.
गरज आहे ना ग, गरज. त्यामुळे हे फ्रीज आणि वॉशिंग मशीन आम्ही घेतलं. मी बाजारातून, मी गेलो होतो बाजारात, आता मस्त चिकन आणलं इथं. ते आता चिकन शिजवते, नंतर बिर्याणी बनवणार आहे. बिर्याणी म्हणजे आम्ही खिचडी खातो, खिचडीत ते मस्त भातात चिकन टाकते. आणि उद्यासाठी मटकी.
मटकीचं पाणी काढून मोड यायला ठेवायचं.
हा, हे फ्रीज आम्ही नवीन घेतलं आणि हा वॉशिंग मशीन नवीन घेतला. त्यानंतर सोफा, तर तुम्ही सोफा पण हा नवीन घेतला, तो अजून अरेंजमेंट बाकी आहे, सो इग्नोर करा. आणि किती रुपयाला पडला? हा खूप ऑफरमध्ये भेटला मला. मी एक वेगळी ट्रिक वापरली, त्याच्यात ऑफरमध्ये भेटला. आणि हा पण खूप स्वस्तात भेटला. ऑटोमॅटिक आहे, फुल ऑटोमॅटिक, फाईव्ह स्टार आहे एवन. सो मी हे सगळं घेतलं. तर जर तुम्हाला याचे लिंक पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. झालं का Priya? लय भूक लागली.
मी काय शिट्टी काढते
अर्धा एक तास, दोन तास, तीन तास झाले तुला बाई. काय ग, का बरं आली तू किचन मध्ये? खरं सांग, भूक लागली ना?
जेवायला.
त्या बाई सगळ्यांना भूक लागली. Priya, तुझं काय बिर्याणीच बनवणार बाई.
झाली फ्रीज वाढते आता जेवण झालं.
लवकर वाढ ना, खूप भूक लागली खरंच. दही पण घ्या, मी दही आणलंय.
हा, फ्रीज मध्ये दही
आमचा आहे ना मस्त मूवी बघायचा विचार झाला होता, पण पण कोकांग बाळ काय आम्हाला जेवण करू देत नाहीये.
दही खाते बघा.
दही खाता आता किशन का नाही. तो बोलला की नाही दादा, पहिले माझा पण बघा. मग त्याला Priya बसली इकडे, अशी गादीला टेका लावून बसली ती.
तोंड बघा, तोंड बघा ना, आंबट लागला.
इकडे अक्षू आणि इथे मी. बिर्याणी मस्त झाली आहे. मला तर नुसतं मला खाऊशी झाली, पण पोरामुळे खाता येईना.
खा ना, थंड होऊन चालले ना. मी आता बसले तिकडे, खा तुम्ही.
ठीक आहे मग चाल.
मस्त जेवण झालं आणि आता पंखुडी आमच्या कोकोला झोपण्याची तयारी करते. त्याला काय म्हणतात ग? मी विसरलो यार.
Night night care routine.
Shit, night care routine नाही काही पण लगेच. हा,
मग
नाईट केअर रुटीन नाईट वरून आठवलं. तुम्हाला माहिती आहे काल रात्री काय झालं? मी आहे ना भूताचा पिक्चर बघितला. ऍक्च्युली ते मनात राहिलं असेल किंवा नाही माहित नाही मला, पण माझ्या मते तुम्हालाही कधीतरी म्हणजे तुमच्यापैकी कोणाला तरी असे अनुभव आले असतील. काल काय झालं माहिती आहे, रात्री अचानक म्हणजे मला ना अशी अचानक जाग आल्यासारखं झालं रात्री.
माझ्या कोकोला पण दाखवा ना.
अरे कोकांना दाखवायचंय का? कोकण पाहून घे. मला आहे ना रात्री अचानक डोळे उघडले माझे आणि आहे ना माझं माझ्या समोर आहे ना असं एक असं ब्लॅक कोट आणि असं एक हॅट घातलेली, चेहरा नव्हता दिसत, पूर्ण शॅडो म्हणजे ब्लॅक अशी सावली दिसत होती. आणि ती आहे ना माझ्याजवळ आली आणि माझ्या अंगावर बसली. असं मला म्हणजे इतका डेंजर अनुभव झाला ना. हा कोको मलाच बघतो आता मी काय बोलतोय म्हणून.
कधी रात्री तुम्ही मला सांगितलं ना, तुम्ही मला सांगितलं पण नाही सकाळी.
हो रात्रीच, हो रात्रीच. अगं मला आत्ता आठवलं ते. काल काय झालं माहिती का, म्हणजे मी हिला हिला ना आवाज देतोय असं, ही माझ्या बाजूलाच झोपलेली आहे. मी हिला असं हात लावायचा प्रयत्न करतोय, माझं अंग पूर्ण जड झालं. माझ्या शेजारी झोपलेली, पण हिला हात सुद्धा म्हणजे असा हात उठलत नव्हता, असा बोट उचलत नव्हता. मी फक्त बघतोय, म्हणजे असं वाटत होतं मी झोपलेलो आहे आणि मध्येच असं होतं की मी जागा पण आहे. मला तो माणूस धरून ठेवलाय आणि आहे ना मला म्हणजे ते एकदम भीती, हार्टबीट फुल वाढल्या माझ्या आणि एकदम डेंजर अनुभव होता तो. मला मला असं वाटलं की भूतबीत आहे का काय, म्हणजे ते नाही का एक तर भूताचा पिक्चर पण पाहिला आणि त्यात नेमकं असं झालं. मला काही होत नाही. मी प्रियाला आणि अक्षूला चिडवलं की तुम्ही भूताचा पिक्चर पाहायला घाबरतात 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 आणि ते माझ्याच अंगाशी आलं, असं झालं मला. पण नंतर
मी बोललील तुम्हाला नका बघू.
नाही, मी जाम घाबरलेलो प्रिया, मला किती भीती वाटत होती माहिती आहे. असे म्हणजे हे बघ एवढंच डिस्टन्स होतं माझं, पण तरी माझा प्रियाला म्हणजे हातच उठत नव्हता. आणि तुम्हाला सांगतो साधारण दहा पाच दहा मिनिटानंतर आहे ना माझी बॉडी ऑटोमॅटिक रिलॅक्स झाली. आणि म्हणजे मी आहे ना मनातल्या मनात मग हनुमान चालीसा बोलायला लागलो, पूर्ण हनुमान चालीसा बोलायला लागलो. त्याच्यानंतर मग अचानक मग कोको बघा कसं निरीक्षण करून बघतो. बोलू नको बाबड्या, बोलू नको, बोलून सांगू नको सगळ्यांना, सगळे घाबरतील. <laughs> चुप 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 करतोय तुम्हाला, चुप.
काय बोट हे कोकोनट कोकोनट.
एवढं एवढंच बोट आहे त्याचं, असं माझ्या डोळ्यात. मला आहे ना पाच दहा मिनिटानंतर थोडंसं रिलॅक्स झालं आणि मग मी उठलो आणि उठून बघितलं प्रियाला. पण म्हटलं जर प्रियाला मी सांगितलं तर आजपासून पिक्चर पाहणं आमचं बंद करेल ती, आणि म्हणून आता मी तुम्हाला सांगतो म्हणून मी तिला सांगतो. मी विसरलो होतो ऍक्च्युली दुपारी, पण परत आता अचानक आठवलं मला, कारण आता परत अक्षू पिक्चर पाहत बसली तिकडे आणि मी म्हटलं, ही बोलती चला पिक्चर बघू, म्हटलं नाही मला नाही बघायचं, मला रात्री असंच झालं. सकाळी उठल्यानंतर मग मी गुगल केलं आणि गुगल केल्यावर मला ते समजलं की ते काय भूत वगैरे नव्हतं, स्लीप पॅरालिसिस होतं.
स्लीप पॅरालिसिस.
आणि मला आहे ना अगोदर पण असं झालेलं आहे, म्हणजे बरेच वेळा असं व्हायचं मला एकटं राहिलो की मला कसं आहे, मला एक तर असं शेजारी कोणीतरी पाहिजे, नाही तर असं असं म्हणजे एखाद्याचं जर असं प्रियाचं आता जसं की हात राहतो अंगावर, तर मग त्याच्यामुळं मला ते काय होत नाही. पण असं जर एकटं झोपलो कुठे तर मग माझी हालत खराब होऊन जाते. मला ते म्हणजे स्लीप पॅरालिसिस होतं म्हणजे होतं. आता बऱ्याच जणांना माहीत नसेल स्लीप पॅरालिसिस काय, मी पण गुगल केलं म्हणून सांगतो. ती एक सायकोलॉजिकल हॉरर कंडिशन आहे. सायकोलॉजिकल म्हणजे मनाचे भाव, मनाचे भाव आहे ते.
हम्म.
ते माझ्यासारखे अनुभव बऱ्याच जणांना झाले असतील. अचानक जाग येते रात्री मध्यरात्री आणि आपल्याला सगळं आसपासचं दिसतंय, आपण असं वाटतं की आपण पूर्ण कॉन्शियस आहे, पण तरी आपला अंग पूर्ण जड पडून जातं. आपण असं खूप इच्छा करतो की हात उचलायला, पाय उचलायला, पण काय पाय उचललाच जात नाही, हातही उचलला जात नाही. आवाज देतो खूप, म्हणजे एकदम मनातून ओरडतो, पण बाहेर आवाजच येत नाही. आणि म्हणजे खतरनाक अनुभव राहतो तो त्यावेळेस. तेवढा तो जो क्षण असतो तो एकदम भयंकर क्षण असतो तो, म्हणजे तेव्हा भीतीच वाटते एकदम.
मला तर नाही झालं बाबा अजूनपर्यंत असं स्लीप पॅरालिसिस पण नाही झालं.
तुला नाही झालं ना? तू हुशार बाई आहे तू. काय तू ते देवगण का राक्षसगण मधली? तू राक्षसगण मधली बाई आहे.
अं, राक्षस गणला काय नाही होत का?
राक्षसगणला भूत काय करणार आहे? आम्ही मनुष्यगणवाले लोक आहे, आम्हाला लय त्रास होतोय.
देवगण आहे, देवगण म्हणून मला काहीच होत.
अजय देवगणचे घरचे आहे काय तुम्ही?
अजय देवगण.
देवगण आहे, देवगण.
मला नाही माहित माझं काय ते.
कोको, इथं पप्पाचं काय चालू आहे? तो काय चालू आहे इथं? पप्पाला भूताने झपाटलं आणि तू काय करू राहिला? इकडे लवकर पप्पाला वाचव, चल इकडे, चल इकडे पप्पाला वाचव, चल इकडे इकडे लवकर.
या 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 कसं येतं?
भूत कसं पळवतो आपण? भूत कसं पळवतो? असा एक आमचा काल रात्रीचा अनुभव. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा उद्देश काय की असं जर तुमच्यासोबत कधी घडलं तर त्याला काय असं ॲबनॉर्मल समजू नका.
स्लीप पॅरालिसिस खूप जणांना होतं आणि असं काय नसतं.
स्लीप पॅरालिसिस आहे होतं, म्हणजे तो कशामुळे होतं, काय होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर स्लीप पॅरालिसिस कशामुळे होतो माहिती का? ॲक्च्युली जसं की स्ट्रेस, अँझायटी, स्लीप डिसऑर्डर असतील किंवा आपण जे रात्रभर जागरण करतो, ओव्हर स्लीपिंग करतो, म्हणजे असे बरेच व्हेरियस रिझन्स आहेत.
स्ट्रेस, पण तुम्हाला स्ट्रेस कोण देतं एवढं? म्हणजे मी तुम्हाला स्ट्रेस देते का?
आबेल मुझे मार असे गंमत आहे. काय म्हटलं?
तुम्हाला असं स्ट्रेस झालाय का माझा? जाऊ का मी इकडून निघून?
मोबाईल हलवायची गरज नाही, नॉर्मली बोला. स्ट्रेस मी देते का तुम्हाला?
तुला तुला तुम्हाला काय वाटतं, कोण स्ट्रेस देतंय मला?
कोको.
कोण स्ट्रेस देतंय मला? अगं कसं आहे माहिती आहे का, तू स्ट्रेस देती का नाही देती त्याचा प्रश्न नाही, ते स्लीप पॅरालिसिस कशामुळे होतो त्याचा प्रश्न आहे, समजलं?
सांगा काय काय होतं?
सांगितलं ना.
Stress, anxiety
nightmare, horror picture बघणं किंवा मग ओव्हर स्लिपिंग असते. आणि अजून काही काहींना नुसतं पाठीवर, म्हणजे सुपाईन पोझिशन म्हणतात त्याला, पाठीवर झोपण्याची सवय राहते एकदम सरळ, तर त्यांना सुद्धा ते होण्याचे चान्सेस जास्ती राहतात.
जास्त.
सो असं काही घाबरून जाऊ नका. आणि याला काही मेडिकल ट्रीटमेंट वगैरे काही नसते.
पण माणूस घाबरतच.
हे ते घाबरतं घाबरतं मी तुला घाबरलो तो भाऊ, बापरे बापरे, मी लय घाबरलं.
घाबरू नका पण घाबरत.
<laughs> ती सिच्युएशन, तो टायमिंगच वेगळा राहतो एकदम, म्हणजे तो नाही समजू शकत ते. आणि मी खरं सांगतो, सकाळपर्यंत मी तू म्हणजे सकाळी उठल्यापासून तर दुपारपर्यंत शॉकमध्ये होतो.
त्यावर काही ना काही इलाज असेल पण हंड्रेड पर्सेंट.
काहीच इलाज नाही त्यावरती. त्यावरती एकच आहे, इम्प स्लीप इम्प्रूव्ह करायची, बायकोला लांब ठेवायचं, अँझायटी दूर होण्यासाठी, स्ट्रेस दूर होण्यासाठी.
ठीक आहे, मग जाते मी
जाते मी, कुठं जाते?
सोडून तुम्हाला.
तुला माहेरी जायचं पडलं, देऊ का सोडून तुला माहेरी?
हा जाईन ना मी घरी,
जाईल घरी? बापरे, उद्याच्या उद्या तुला एका पहिल्या गाडीने बसवून देतो.
उद्याच जाते. जाऊ का?
चल निघ इथून, निघायचं इथून.
चालेल, मी जाते कोकोला घेऊन.
कोकोला नाही न्यायचं, तू निघायचं इथून, चल.
कोकोला दूध तुम्ही पाजणार का?
कुछ भी बोलती है रे
<laughs>
येडी पोरगी. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. जर तुम्हाला तुमच्यासोबत असा अनुभव कधी झाला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्ही त्याला कसं डील केलं ते पण सांगा. तुमच्या स्टोऱ्या ऐकायला खरंच खूप आनंद होईल आणि भीती पण वाटेल. सो चला, bye bye, good night, take care.